स्वागत आहे पानातील मोतीमध्ये.
आजचा विचार आहे लोककवी अण्णा भाऊ साठे यांचा. त्यांचं प्रेरणादायी वचन, संघर्षाशिवाय परिवर्तन शक्य नाही. समाजातील अन्याय, विषमता आणि अंधार फक्त बोलून नाही, तर सततच्या प्रयत्नांनी आणि संघर्षाने संपवता येतात. अण्णाभाऊंनी स्वतःच्या आयुष्यात असंख्य संकटं आणि अडचणींना तोंड देत जनतेला समानतेचा आणि न्यायाचा संदेश दिला. त्यांच्या शब्दांनी असंख्य लोकांच्या मनात जागृतीची ठिणगी पेटवली. कारण परिवर्तन कधीच सहज घडत नाही, तो लढा असतो सत्यासाठी, समानतेसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी. म्हणूनच मित्रांनो, आपण पाहू इच्छित असलेला बदल घडवण्यासाठी आपल्यालाही संघर्षासाठी तयार राहावं लागेल.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.